Tanvi Kolte किती बोलते.
मित्रांनो, बिग बॉसला चालू होऊन आता एक आठवडा झालेला आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये भाऊला सुद्धा समजलं की Tanvi kolte भांडणं करूनच बोलते.
जरा टाक डोक्यात म्हणावं.
ज्या दिवसापासून तन्वीने बिग बॉसच्या घरामध्ये पाय ठेवलेला आहे, पदार्पण केलेलं आहे, तेव्हापासून प्रत्येकासोबत तन्वीला भांडण करण्यासाठी फक्त आणि फक्त क्षुल्लक कारण लागते. बिग बॉसच्या घरात एवढं सतरा अठरा कंटेस्टंट आहेत, प्रत्येकासोबत भांडण करायला या तन्वीला फक्त आणि फक्त एक कारण लागते, छोटंसं कारण. हे का केलंस, ते का केलंस, डायरेक्ट त्याच्यावरती तुटून पडतीया.
तुम्ही आहात या घराच्या तंटा क्वीन.
भाऊ तन्वीला म्हणायला लागले की तुम्ही आहे या घरामधल्या तंटा क्वीन. या तन्वीला कनी लय मोठा गर्व आहे. हिला वाटतंय की माझ्यासारखं या घरामध्ये, बिग बॉसच्या घरामध्ये कोणच नाही, कुणाला हे टास्क, कुणाला हा गेम खेळता येत नाही, माझ्यापेक्षा वरचं लेवलचं, माझ्यापेक्षा मोठं कोणीच नाही, असं या तन्वीला वाटतंय. त्यामुळे ही प्रत्येकासोबत भांडणं करते. खरं तर भाऊ सांगू, या तंटा क्वीनला कनी घंटा पण काय येत नाही.
तुम्हाला फक्त बोलायचं असतं, भांडायचं असतं आणि ते झालं की मग रडायचं असतं.
हा, ते तर केलंच पाहिजे ना. तन्वीला या भांडणं करायला येते, ते मोठा आपण आहे, आपण श्रेष्ठ आहे, गर्व करून दाखवते या. बाबा कसला माझा या पोरीला काय माहित, गप इत्या गप गेम खेळायचा, गप टास्क सोडवायचा, असलं काय नाही. प्रत्येकावरती नुसतं ते डब्ल्यू डब्ल्यू ई मॅच वाणी नुसती तुटून पडते, हाणामारी चालू करते. आणि हे सगळं झाल्यावरती तन्वी काय करते, खोपड्यात जाऊन रडत बसते. असं चालतंय का तन्वी ताई सांग? तू आज इथं बिग बॉसच्या घरामध्ये सगळं मोठं पण दाखवा लागली, तू काय करतेस अख्खा महाराष्ट्र बघतोय. त्यामुळे तू जेव्हा पण या घरातनं बाहेर पडशील तुला सगळी नावच ठेवणार आहेत.
तुमच्या जिभेचा ब्रेक फेल झालेला आहे.
तुम्ही भाऊ ना आता बरोबर बोला, शंभर टक्के खरं बोला. या तन्वीच्या जिभेचा ब्रेक नाही भाऊ, तर या तन्वीच्या आयुष्याचा ब्रेकच फेल झालाय. त्यामुळे हे असं येडचाळ करते बिग बॉसच्या घरात येऊन. त्या अनुश्री मानेला किती ट्रोल केलं लोकांनी, बॉर्न कुठं झाला, हे कुठं झाला, एवढं ट्रोल होऊन सुद्धा अनुश्री माने बिग बॉसच्या घरामध्ये आली. आता तिला कोण नाव ठेवतंय का बघा. शांतपणे टास्क खेळते, चांगल्या प्रकारे गेम खेळते. आणि ही तन्वी इथं लागली तिच्या आईला येडचाळ कराय. तन्वी ताई जरा सुधर रे.
जरा टाक डोक्यात म्हणावं.
तर मित्रांनो, व्हिडिओ अजून चालू व्हायचा आहे, पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. तर आज आपण मित्रांनो बघणार आहे बिग बॉसच्या घरातली तंटा क्वीन, जिच्या हातात घंटा आहे, तिला काय कळत नाही आपण काय करतोय, कुणावरती धावून जातोय, कुणासोबत हाणामारी मारामारी करतोय. बरं ते सगळं राहू दे, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही नाही, कोणी शस्त्र घेऊन उभं नाहीये. तू तुला काही गोष्टी लागली तर तू बोलशील ना.
अगं पण तू काय बोललाच नव्हती तन्वी.
मला लागली गोष्ट म्हणून रुचिता मी
तो
तुला लागली ना.
बोलले.
तुला बोललाच नाही ते.
अगं पण मला लागली ना, मला बोलू देत ना, मला लागली ती गोष्ट.
हे मित्रांनो पहिलं भांडण रुचिता जामदार आणि तन्वीमध्ये भांडण लागले. कशामुळं तर काय झालं मित्रांनो, पहिल्या दिवशी आल्यानंतर सगळ्या कंटेस्टंटना सगळी दारं बंद करण्यात आली, कुठेही कोण जाऊ शकत नाही, कुठं हागायला मुतायला कोणीही जाऊ शकत नव्हतं, पाणी नाही, हे नाही. म्हणून आपले फेमस रील स्टार करण सोनावणे तिथं स्विमिंग पूलमध्ये जाऊन तिथं तिथलं पाणी पिऊन आलेत. आणि एवढ्याशा कारणावरून, क्षुल्लक कारणावरून कुठला कुठं विषय या तन्वीनं कुठं झाडावरती नेऊन ठेवला, आभाळात नेऊन ठेवला, पूर्ण आभाळ हे पुरून टाकले. पा कुणाचं काय, तो पाणी प्यायला, तो करण सोनावणे पाणी प्यायला, ही रुचिता इथं शांत बसली, तिचं काय वेगळंच चाललंय या तन्वीचं नेमकं. म्हणजे तुम्हाला मी पहिल्यांदा पण मित्रांनो सांगितलं होतं, ह्या तन्वीला कनी भांडणं करण्यासाठी, हाणामारी करण्यासाठी कनी नुसतं कारण लागतं, एक क्षुल्लक कारण.
माझा निर्णय झालाय.
इथं करण दादा शांतपणे पाणी पिऊन शांतपणे बघत बसला. इथं रुचिता आणि इथं तन्वीमध्ये जोरदार भांडण चाललंय. ह्या तन्वीला पहिले तर डोकं नाही, कोणासोबत कसं बोललो पाहिजे, काय बोललो पाहिजे, आपलं वय काय, समोरच्याचं वय काय, हिला मॅनर्स नावाची चीज नाही मित्रांनो.
अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ.
आणि ही तन्वी मित्रांनो बिग बॉसच्या घरामध्ये एवढं येडचाळ करते, लोकांना दिसतं, अख्खा महाराष्ट्र बघतोय, तरी पण या तन्वीच्या बाजूने काही लोक बोलतात, चांगलं करते तन्वी, त्याकडे लोकांनी चांगलं बोललं पाहिजे, पण हे असं येडचाळ करते, भांडणं करते, विनाकारण क्षुल्लक कारणावरून कशावरून पण भांडणं काढते, त्याला आपण बोललंच पाहिजे. आणि सिंपती म्हणून या तन्वीचं काही फॅन्स कमेंटमध्ये असं टाकतात, बाबा असं बोलू नकोस, ही असं करते तसं करते, तुला काय येतंय. अरे तुम्हाला अक्कल आहे का, ती काय करते बघा की पहिला. तन्वी ताईनं जर काय तर चांगलं केलं असतं बिग बॉसच्या घरात तर मी पण तिला सपोर्ट केला असता, मी पण चांगलंच म्हणलो असतं ना.
विदाऊट तिकीट ट्रेन मधून कधी ट्रॅव्हल केलंय का?
विदाऊट तिकीट तर नाही गेलीये, बट जशी म्हणजे ट्रेन मध्ये चढलीये ना तशीच इकडून चढली आणि तिकडे उतरली.
अरे ही तन्वी काय बोलते, इकडून चढले आणि तिकडून उतरले. हे आता इकडच्या दरवाजाने बिग बॉसच्या घरात आली की नाही, तिला पकडून कोणीतरी तिकडच्या दरवाजाने बाहेर सोडा रे. हे काय बोलते, अरे बाबा खरंच मॅनर्स नाही या पोरीला, इकडनं चढले तिकडनं बाहेर उतरले, असं कुठं असतंय वे तन्वी ताई? सरळ सांगायचं ना मी ट्रेनमध्ये चढलेलंच नाही, इकडनं चढले तिकडनं उतरले, असं काय असतंय हे?
जरा सांभाळून, कारण बिग बॉस मध्ये चाललाय तुम्ही.
ह्या तन्वीला काय बोलतोय हे का कळत नाही. आता रितेश देशमुख इथं भाऊ पण म्हणायला लागले तन्वीला, तू जरा चांगली वाग रे, तू आता बिग बॉसच्या घरामध्ये निघाली आहेस, त्यामुळे तुला टास्क खेळायचे आहेत, गेम खेळायचे आहेत, अवघड अवघड टास्क तुम्हाला दिले जाणार आहेत, तू इथं जे बोलतेस इकडून चढलो तिकडून उतरलो. हे रितेश देशमुख तन्वीला डबल मिनिंग मध्ये सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण तन्वीला काय, तन्वीचा मेंदू बालिश आहे आणि बालिशच राहणार.
अच्छा है मैं अंधा हूँ.
कसं झालंय तन्वीचं, हमको कुछ भी फरक नाही पडता, आपण डॉन, आपण बिग बॉसची ट्रॉफी घेऊन जाणार, असं हिचा गैरसमज आहे बहुतेक. जर ही खेळली चांगली, जर चांगली वागली, भांडणं जर ही कमी केली, समजावून जर खेळ खेळली, टास्क खेळली, तर हिचं काहीतरी होऊ शकतंय.
माझं पहिलं नॉमिनेशन आहे दिव्या, कारण अ, ती टास्क व्यवस्थित नाही खेळू शकली आणि अजून टास्क व्यवस्थित खेळू शकली असती. परत तिचं पूर्ण लोकांसोबत इंटरॅक्शन नाही आहे आणि बिग बॉस मध्ये ज्या प्रकारे खेळलं जातं त्या प्रकारे ती खेळत नाहीये.
बिग बॉसच्या घरामध्ये आपण कोणाला तरी नॉमिनेट करतोय याचा अर्थ असा नाही की आपण मोठं झालो. त्या पुढच्या व्यक्तीला ज्याला नॉमिनेट केलंय त्याला आपण सांगत असतोय की बाबा मी तुला नॉमिनेट का करतोय, तुला ही ही गोष्ट तू करत नाहीस, तू बोलत नाहीस, तू गेम चांगला खेळत नाहीस, त्यामुळे मी तुला नॉमिनेट केलंय, तू उद्यापासून यामध्ये सुधार कर, तू पुढच्या वेळी खेळताना चांगला खेळ, ह्याबद्दल हे नॉमिनेट करायचं असतंय. आणि या तन्वीला काय वाटतंय काय माहित, हिने या दिव्या सरकार ताईला इथं नॉमिनेट केलंय, ती पोरगी चांगला टास्क खेळते, मला पण माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. दिव्या ताईचं बोलणं परफेक्ट आणि पॉईंट वरतीच असते. आणि ही तन्वी आता इथं बोलायला लागली आहे, मी दिव्याला नॉमिनेट करते, बिग बॉस मध्ये जशा प्रकारे खेळ खेळायला पाहिजे तशा प्रकारे दिव्या खेळत नाही म्हणून मी तिला नॉमिनेट करतोय. मला तरी मित्रांनो असं वाटायला लागलं या तन्वीचं पूर्वज कनी पहिल्यापासून बिग बॉस खेळायला लागले ते. आता ही काय बोलतीया, जसा बिग बॉस मध्ये खेळ खेळायला पाहिजे तसं ही खेळत नाही, ही दिव्याताई खेळत नाही. आता ही तन्वी काय खेळून दमलेलीच आहे. अरे काय आपण काय बोलतोय याचं भान असलं पाहिजे तन्वीताई. तन्वीताई मी तुला पर्सनली सांगतो बाबा, तुला जे तू बोलतेस की नाही त्याच्यावरती तुझं जरा भान ठेव, म्हणजे तुला पण कळेल की तू नेमकं काय बोलतेस आणि कुणाला बोलतेस.
आणि बिग बॉस मध्ये ज्या प्रकारे खेळलं जातं त्या प्रकारे ती खेळत नाहीये.
मित्रांनो, ह्या तन्वीच्या डोक्यात आणि मनात नेमकं काय चाललेलं असतंय हिचं हिला एकटीलाच माहिती असेल. हिनं या दिव्या सरकारला नॉमिनेट केलं का केलं हिलाच माहित नाही. ती म्हणते या दिव्या सरकारला खेळ खेळता येत नाही, जसा बिग बॉसमध्ये खेळायला जातो. ह्यातली भरपूर लोक पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरामध्ये आल्यात, त्यांना काय माहिती कसा टास्क खेळायला पाहिजे, काय खेळलं पाहिजे. गेल्या सीझनमध्ये सूरज चव्हाण होता, त्याला कसला टास्क ते माहित नव्हतं, तरी पण ट्रॉफी घेऊन गेलं की नाही स्वतःच्या मेहनतीनं. आता सगळ्यांना माहिती आहे दिव्या सरकार बऱ्यापैकी टास्क खेळते, सगळ्यांसोबत प्रेमानं बोलते, तरी पण या तन्वीताईनं या दिव्या सरकारला इथं नॉमिनेट केलं. काय माहित आता ह्या दोघींचं काय पर्सनली हाय का, या तन्वीला काय आणि वेगळं वाटतंय, ही पुढं नाही गेली पाहिजे असं तसं. ह्या तन्वीचं काय खरं नाही बाबा.
A few moments later.
अरे कसला आवाज येतोय, कोण रडतंय रे? असं वाटायला लागले कोणतरी टॉयलेटमध्ये बसलंय आणि असं जोर लावून टॉयलेट करायला लागले, हुंदकं देतंय कोणतरी.
ए, don't cry. Hello, काय झालं?
थोडे बाहेर टाकून.
पाणी, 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 पाणी दे.
अरे तन्वीताई तू आहेस वय, मला वाटलं आणि काय चाललंय दुसरीकडे कुठं काय काय बिग बॉसच्या घरामध्ये. दुसऱ्यांचं वाईट केल्यावरती स्वतः श्रेष्ठ, स्वतः मोठी, स्वतः डॉन भाई किंग असं म्हटल्यावरती हे सगळं मोठे पण असं जर तू दाखवायला लागलीस कायम, तर तू अशी कायम रडणार. अगोदर मोठं ताटून ताटून बोलणार आणि नंतर खोपड्यात जाऊन रडणार. आता जसं रडतेस की नाही तसं.
श्वास घे आरामात. पाणी.
मित्रांनो, गेल्या सीझनला जसं सूरज चव्हाण विनर झाला तसंच संपूर्ण महाराष्ट्राचं आणि आमचं प्रत्येक माणसाचं मत एकच आहे की बाबा एखादं गरीबाचं पोरगं विनर व्हावं किंवा मोठं व्हावं. हेच प्रत्येकाला वाटतंय की बिग बॉस एखादं गरीबाचं पोरगं जिंकावं. आणि इथं काय चाललंय बघा, ही मोठे पण दाखवणारी ताई तर रडायला लागली. <laughs> अरे काय अंगात आलं का काय तुझ्या, का उचक्या लागल्या, तिला पाणी द्या रे कुणीतरी.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
मित्रांनो, एक खरी रियालिटी सांगतो, ह्यो जो बिग बॉसचा शो आहे शंभर दिवस चालणारा, हा जो शो दरवर्षी चालतो, आता सीझन सहावा चालू आहे, तो स्क्रिप्टेड असतोय पण पूर्णपणे स्क्रिप्टेड नसतोय. ह्या बिग बॉसच्या घरामध्ये सतरा अठरा कंटेस्टंट आहे. समजा मी गेलो आणि कोणतरी माझ्या समोरचा गेला तर आपण काय करतो, एवढे जण लोक खेळणार असतात बिग बॉसच्या घरामध्ये, खेळून खेळून बाहेर जाऊन जाऊन त्यामधला एकच विनर होतो सूरज चव्हाण सारखा, ह्यामधला पण एकच विनर होणार आहे. त्यामुळे कसं असतंय, स्क्रिप्टेड जरी असलं तरी ह्यामध्ये जे होणारी भांडणं वगैरे असतात ते म्हणजे एकमेकांच्या बद्दल जे वाद निर्माण होतात की नाही ते खरं असतात मित्रांनो. हे मी कशावरनं बोलतोय तुम्हाला वाटत असेल, समजा एका घरामध्ये सतरा कंटेस्टंट आहेत आणि अठरावा मी असेल तर मला पण वाटतंय ना मी बिग बॉस जिंकून सगळ्या जगाला वाटावं, महाराष्ट्राला वाटावं की मी बिग बॉस जिंकलो, मी एक फेमस रील स्टार आहे किंवा मी एक फेमस ॲक्टर आहे, हे लोकांना कळलं पाहिजे की बाबा मी काहीतरी करून दाखवलं, असं प्रत्येकाला वाटतंय. त्यामुळे प्रत्येकजण झटत असतोय घरामध्ये, मी जिंकलो पाहिजे, मी जिंकलो पाहिजे. जरी स्क्रिप्टेड असलं तरी ह्यामध्ये वाद चालू असतात मित्रांनो.
म्हटलं मी तुझ्यामध्ये आलेच नाही, मला यावंच लागलं कारण माझा ड्युटी टाइम आहे.
आता ही तन्वीताई का नाटकं करत्या का मुद्दामून करत्या हिचं हिलाच माहीत.
दुसरं नॉमिनेशन आहे सागर कारंडे, जे मला असं वाटतं अपात्र आहेत या शो साठी, ते त्यामुळे मी त्यांना करतेय.
हा. हा. अरे देवा,
अरे काय तन्वीताई, आता रडत होतीस, पहिल्यांदा दिव्या सरकारला नॉमिनेट केलंस, आता सागर कारंडेला नॉमिनेट करायला लागली आणि तू डायरेक्ट काय बोलतेस? जसं दिव्या सरकारला बोललीस की त्यांना हे खेळ जमत नाही, जसा बिग बॉसमध्ये खेळ खेळतात तसा हिला जमत नाही. आता तू सागर कारंडेबद्दल काय बोलायला लागली? ह्या खेळासाठी हे पात्रच नाहीत, म्हणजे ह्यो खेळ ह्यो बिग बॉसचं घर यांच्यासाठी बनलेलंच नाही. म्हणजे ही एवढी जण सतरा अठरा जण आलेली काय खोळे आहेत का? ही घरामध्ये खेळ खेळतात, ते टास्क सोडवतात, ते गेम खेळतात, ते ही काय डोक्यावर पडल्यात का? ही तन्वीताई म्हणते की सागर कारंडे या बिग बॉसच्या शोसाठी अपात्र आहेत. तन्वीताई असं काय पण बडबडलं म्हणजे चांगलं म्हणतात वे.
माझा निर्णय झालाय.
तन्वीताई तुझा निर्णय झालाय, पण तू निर्णय बदलू पण शकतीस. तू असं करायला नको पाहिजे होतं. दिव्या सरकार पण चांगली खेळत होती, इथं सागर कारंडे दादा पण चांगलं खेळतात आणि तू त्यांना नॉमिनेट करायला लागली, नको नको ते बोलायला लागली. तू तुझा निर्णय बदलून घ्यायला पाहिजे होतास. तुला काही सेन्स वगैरे आहे का नाही?
मी नॉनसेन्स आहे.
आता तू स्वतःहून सांगितलेस आणि तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंयच ते, तू नॉनसेन्स आहेस ते.
मी नॉनसेन्स आहे.
माझा निर्णय झालेला आहे, मला कोणीही काहीही सांगू नका, माझा निर्णय मी बघून घेईन, मला तुम्ही शिकवू नका. काय समजलं काय? हा
मी काय करायचंच नाही का?
टास्क खेळायचा आहे ना तर सरळ खेळ.
अरे काय
बावळट.
तन्वीताई, तू कशी पण खेळ, चांगलं खेळ, वाईट खेळ, कसं पण टास्क सोडव, गेम खेळ, सगळ्यांच्या सोबत मिळून मिसळून खेळ, पण हे आता सागर कारंडे असू देत किंवा आणि कोणीही असू दे, तुझ्या पुढ्यात जो पण व्यक्ती असेल त्याला तू आर्य तुरे करतेस, तो प्रभू असू दे किंवा सागर कारंडे असू दे किंवा आणि कोणी दीपालताई असू दे, तू आर्य तुरे करतेस, त्याच्यावरनं लोकांना कळतंय की तुझ्या तोंडाला लिमिट नाही. तू जे बोलतेस, जे करतेस, कुणाला बोलतेस, काय बोलतेस, हे तुझं तुला पण माहीत नसतंय.
बावळट.
आता ही तन्वीताई इथं सागर कारंडेंना बोलली ए बावळट. अरे हा काय शब्द आहे का? हे सागर कारंडेचं वय काय, तुझं वय काय, तू आत्ता जन्माला आलेली छोटी छोटी पोरगी, त्यांचं वय काय? अरे तन्वीताई तुझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहान त्यांचे पोरं असतील आणि तू काय बोलतेस बावळट. तन्वीताई असं उगाच काय पण बडबडू नकोस, नंतर जर घरातनं या बाहेर गेलीस बिग बॉसच्या, तुलाच लोक नावं ठेवतील.
comedy करत जातो तू, तुला काय वाटतं comedy करतो म्हणून?
माझं प्रोफेशन आहे ते, माझं प्रोफेशन आहे ते, माझं comedy प्रोफेशन आहे.
एखादा रील स्टार किंवा एखादा ऍक्टर comedy करतो आणि तो बिग बॉसच्या घरामध्ये जातो एक कॉमेडियन म्हणून, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तो comedy करतो असं नाही तन्वीताई. आता सागर कारंडे इथं गेम खेळतात, टास्क खेळतात ते आपल्या टीम सोबत, तू तुझ्या टीम सोबत खेळतेस आणि त्याच्यामध्ये जर धक्कामुक्की झाली किरकोळमध्ये तर त्याला कोणीही जबाबदार नाही, कारण की खेळ खेळत असताना तेवढं धक्कामुक्की थोडीशी होणार. आणि ही तन्वीताई मोठं नरड करून मोठ्या आवाजात म्हणायला लागली सागर कारंडेना, तुम्ही हे असं करताय, तुम्ही मला धक्काच दिला, तुम्ही comedy करत करत सगळं खेळताय, तुम्हाला काय वाटतंय का नाही भावळट. अरे काय बोलतीस बाप रे बाप, तिच्या आईला या पोरीच्या तोंडाला चिकटपट्टी लावा रे कुणीतरी, बंद करून टाका तिचं तोंड कायमचं.
तो भांडणं मिटवतो.
comedy करतो म्हणजे काय? कोणाच्या बापाचं खात नाही, स्वतः कमवतो.
तो भांडतो. तो comedy करून भांडणं मिटवतो.
कोणाच्या बापा.
तन्वीताई एवढं जोरात नको वरडू, नाही तर मागून टरकन चिपळी उडेल, क्रीम बाहेर येईल. आणि ही तन्वीताई वरडायला लागली, big boss big boss Sagar Karande आहेत ना, हे comedy करता करता भांडणं लावतात, भांडणं करतात, असं करतात, हे असंच भांडणं लावते, असंच भांडणं लावते. तन्वीताई कॉमेडियन कॉमेडियन असतोय, ते भांडणं करण्यासाठी नसतात, त्यांचं पण बाबा मत ऐकून घे, तू काय बोलतेस ते ऐकून घेतील. तुम्ही दोघं जण मिळून मिसळून राहा, एकमेकांचं बोलणं ऐकून घ्या आणि मग भांडणं मिटवा, उगाच वरडून काय होणार आहे.
मला बिग बॉसची ट्रॉफी पाहिजे. मित्रांनो खरं सांगू, एवढं सीझन पाच सीझन झालं बिग बॉसचं, पण ह्यो सहावा सीझन आहे की नाही, यामध्ये जर थोडी लोक सोडली तर भिकारचोटमध्ये भिकारचोट आणि छपरीमध्ये छपरी लोक यामध्ये भरली आहेत असं मला तरी वाटायला लागलं या तन्वीला बघितल्यानंतर.
बावळट.
असं कुठं असतंय वय? आपल्या पुढ्यातल्या लोकांचं वय काय, त्यांची काहीतरी बाबा हाय की रेप्युटेशन, का उगाच ते असे बरळत बसायचं. आता ही तन्वीताई म्हणायला लागली बाबा मकर संक्रांत आहे म्हणून मी आज काय बोलत नाही, हे करत नाही, तुम्हाला भांडणं करायचं असली तर वाकड्यात जायचं असलं तर वाकड्यातच जावा. आता काय नेमकं काय लढाई करणार आहे का डब्ल्यू डब्ल्यू ई खेळणार आहे इथं घरामध्ये बिग बॉसच्या, काय माहीत, हिचं हिलाच माहीत. ह्या बिग बॉसच्या घरामध्ये तन्वीसोबत एवढं भांडण कोणी जर केलं तर ते एवढं करून ठेवत्या.
तुम्हाला पाहिजे तेव्हा यायचं <laughs> आणि तुम्हाला नको तेव्हा.
ये दीपाली ताईने सही बात बोली. म्हणजे तन्वी जेव्हा काय लागत असली तर आ तुम्ही आपले आम्ही हून असं, आणि जर काय नको असलं तर हे खरं बोलला दीपाली ताई, तुम्ही खरं बोलला. तन्वीच्या डोक्यात, तन्वीच्या मनात, तन्वीच्या नसा नसात हे सगळं भिनलेलं आहे. इकडं चांगलं बोलायचं, इकडं वाईट बोलायचं. तन्वी ताई तूच बघ, म्हणजे मी तुला वैयक्तिक नावं ठेवत नाही, पण तुझं जे सगळं तर आता पहिल्या दिवसापासून लोक बघतात, सगळा महाराष्ट्र बघतोय, मी तुला वैयक्तिक नावं ठेवतोय असं नाही, तुला पण मी सपोर्ट करीन, पण तू पण जरा चांगली वाग, ही भांडणं वगैरे करतेस, उगाच वरडतेस, उगाच कोपऱ्यात जाऊन रडत बसतेस, हे जरा मला इरिटेटिंग वाटतंय. आणि किती जणांनी इरिटेटिंग वाटत असेल, हे जरा कुठेतरी थांबव. चांगला गेम खेळ, गेम खेळतीयस तू, अजून पण चांगला गेम खेळ, बिग बॉस जिंकून शेवट घरला जा ट्रॉफी घेऊन, पण हे जरा कुठेतरी येडचाळ थांबव बघ.
ही काय म्हणते माझ्यामध्ये येऊ नको. मी म्हटलं मी तुझ्यामध्ये आलेच नाही, मला यावंच लागलं कारण माझा ड्युटी टाइम आहे. जरा टाक डोक्यात म्हणावं.
त्याला टाक डोक्यात म्हणावं. ही काय करते नेमकं? हिला वाटतंय की मी मोठे ऍक्टर आहे, एस एस राजामौली हिला पिक्चरमध्ये नेणार आहे बाहुबली थ्री मध्ये, शंभर टक्के हिला हिरोईन म्हणूनच घेणार आहे असं हिला वाटतंय बहुतेक. अरे तन्वीताई तू काय करते, जरा तरी लाज वाटू दे. नंतर ना बिग बॉसचा हा सीझन संपल्यानंतर तू जेव्हा हे रिकॅप सगळं बघशील का नाही, तुझं तुला लाज वाटेल की जरा टाक डोक्यात म्हणावं हे तू असं केलं होतंस येडं चाळ. पुढ्यातली व्यक्ती कोण आहे कुठली आहे, मी काय म्हणतो दीपाली ताई चुकले असतील पण त्यांना थोडंसं आरे तुरे करायचं तरी बंद कर. म्हणजे दीपाली ताईंना पण वाटेल की बाबा मी कुठंतरी चुकली आहे, थोडीशी चुकली आहे, ही पण थोडी चुकली आहे, तरी पण ही पोरगी समजून सांगण्याचा, भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करते का उगाच ठाक डोक्यात म्हणावा असं कुठं असतंय भाई.
मला उगाच नको हायपर करायला लावू, माझा नेचर आहे, मी केली हेल्प. तिला वाकड्यात जायचंय सणवारी तर जा म्हणावं,
किती आता हायपर आता तू झालीस आणि काय हायपर करणार तुला कोण कशाला तन्वीताई. ही तन्वीताई कसं हायपर होती, भांडणं करते, कुणाला काय पण बोलते आणि नंतर ना एक दहा पंधरा मिनिटांनी भांडणं मिटली, शांत सगळं घर झालं की नाही बिग बॉसचं, ही खोपड्यात जाऊन हे असं असतं बी कुठं त्या जान्हवी किल्लेदारवानी हे चाललंय सगळं. हिला वाटायला लागली की मागच्या सीझनला पाचव्या सीझनला नव्हती का ती जान्हवी किल्लेदार, हिला असंच वाटायला लागली की मी अजून तीच आहे वाटतं, तर माझे सगळे गुण तिचेच आहेत, तिचे आणि माझे गुण एकच आहेत, गुण जुळले जान्हवीचे आणि तन्वीचे.
ये हुई ना बात.
पण मोठी समजू नको स्वतःला इथे. आणि उद्या उठून असं म्हणायचं नाही की मी मोठी आहे, माझा आदर करा. मी म्हंटले तुला.
इथं आता तन्वीताई म्हणायला लागली की तू आता दीपालताई म्हणू नकोस की उद्या म्हणूच नाही मी तुला अरे तुरे करते, तू मोठे आहेस, तुला मी काय पण बोलेल. अरे तू आलेल्या दिवसापासून तू सगळ्यांना अरे तुरेच करतेस तन्वीताई, तू कोणासोबत चांगलं बोललीस, कोणासोबत भांडणं करायची राहिली आहेस का? अजून सगळ्यांच्या सोबत तू भांडणं करशील. काय नेमकं या बिग बॉसच्या शो मध्ये आली ही तन्वीताई, हिला काय वाटतंय काय समजेना. हा शो तर हाय स्क्रिप्टेड, तरी पण आम्ही जीवावर उदार होऊन बघतोय का, तर बाबा आम्हाला असं काहीतरी व्हिडिओ बनवायला लागतंय म्हणून. आणि ह्यांचं काय, ह्यांचं वेगळंच जग चालू आहे बाबा, ठाक डोक्यात म्हणावं.
तू चांगलं शिकवतोयस मला, त्यासाठी मी थँक्यूच म्हणेन की तू इतकं होऊन सुद्धा माझ्याशी नीट बसलायस, माझं ऐकून घेतोय, चांगलं समजवतोयस, त्यासाठी मी थँक्यूच म्हणेन तुला.
इथं आता सागर कारंडे दादा आहेत तर तन्वीला सांगायला लागलेत की तू मला नॉमिनेट केलंस, मला काही फरक पडला नाही. शेवटी प्रत्येकाला बिग बॉसने हक्क दिलेला आहे कोणाला तरी नॉमिनेट करायला. हे सागर कारंडे असू देत किंवा दीपालताई असू देत, सगळे असू देत, भरपूर जे आहेत बाबा, रोशन दादा आहेत, प्रभू आहेत, सगळ्यांना मिळणार आहे चान्स नॉमिनेट करायचा प्रत्येकाला. त्यामुळे तुला कोणी नॉमिनेट केल्यावरती नंतर न रडू नकोस, कारण की तू पण कोणाला तरी नॉमिनेट केलं होतंस, लक्षात ठेव.
बात तो सही है.
आणि जर तन्वीताई तुझ्या डोक्यात नसल राहीत तर तू एक लक्षात ठेव, टाक डोक्यात म्हणावं, समजलं काय? तर मित्रांनो इथंच आता आपण थांबूया, कारण की आता दुसरा आठवडा चालू होणार आहे बिग बॉसचा. तर ही तन्वीताई सुधारते का नाही ते आपल्याला कळणारच आहे, अख्ख्या महाराष्ट्राला कळणारच आहे. बाकी काय नाही, आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात आणि एंटरटेनमेंट आणि comedy म्हणूनच घ्या, बाकी काय नाही. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हसत खेळत राहा, मजा मस्ती करा.